पोलीस स्टेशन नांदगाव खंडेश्वर येथील रात्री गस्तीवर असलेले police head constable Rajesh Hirekar सोबत नाईक पोलीस कॉन्स्टेबल सतीश राठोड, प्रशांत पोकळे, अझहर खान यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार त्यांनी पोस्ट परिसरामध्ये नाकाबंदी केली असता त्यांना 3 पिकअप गाड्या, ज्यामध्ये अवैधरित्या विनापरवाना जनावरे कोंबून भरलेले दिसून आले. पोलिसांनी त्यांना वाहनाची कागदपत्रे व जनावर वाहतुकीचा परवाना विचारला असता त्यांच्याकडे कोणतीही कागदपत्रे मिळून आले नाहीत. त्यांनी वाहनामध्ये एकूण 20 बैल कोंबून व आखूड दोरांनी पाय बांधून जनावरांना वेदना होईल अशा पद्धतीने वाहतूक करीत असताना अशोक लेलँड पिकअप वाहन क्रमांक MH 27 2250 चालक सलीमुद्दीन नाजिमुद्दीन वय वर्षे 40, अशोक लेलँड पिकअप वाहन क्रमांक MH 37 T 22 चालक सय्यद मुजम्मिल सय्यद अमीर वय 40 वर्ष, दोन्ही राहणार मनभा, तालुका कारंजा लाड, जिल्हा वाशिम आणि बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 32 AJ 3146 चालक गोलू हिरामन हुमे वय 28 वर्षे, राहणार आर्वी असे आरोपींनी आपली नावे सांगितली. वाहन मालक व जनावरे मालक यांचा शोध पोलीस घेत आहेत. एकूण 20 गोवंश जातीची जनावरे किंमत अंदाजे 3,50,000 रुपये आणि 3 पिकअप वाहन किंमत 15 लक्ष रुपये असा एकूण 18,50,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. ही कार्यवाही पोलीस निरीक्षक सुनील सोळंके यांचे मार्गदर्शनामध्ये करण्यात आली. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.